हिंदूंना विनंती आहे, जेवढे हिंदू इथे बसलेले असतील किंबहुना कीर्तन ऐकत असतील, सगळ्यांनी हात वरती करा. आपल्याला पोवाडा म्हणायचा आहे शिवाजी राजांचा. हरी हाती घेऊन तलवार होऊनी घोड्यावरती स्वार, हाती घेऊन तलवार होऊनी घोड्यावरती स्वार, निघाला निघाला भवानीचा शिलेदार, हाती घेऊन तलवार होऊनी घोड्यावरती स्वार, निघाला निघाला भवानीचा शिलेदार,
हाती घेऊन तलवार होऊनी घोड्यावरती स्वार, निघाला निघाला
भवानीचा शिलेदार, हाती घेऊन तलवार होऊनी घोड्यावरती स्वार, निघाला निघाला भवानीचा शिलेदार. 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर माझ्या राजांचा जन्म झाला. चौकडे सनई चौघडे वाजू लागले. स्वराज्याचा निर्माता छत्रपती शिवाजी महाराज हे जन्माला आले. आऊसाहेबांनी पाळणा केलेला होता आणि त्यावर पाळणा गात होते, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, सह्याद्रीचा पुत्र शोभतो पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
19 फेब्रुवारी 1630 रोजी क्रांती सूर्य छत्रपती शिवाजी महाराज आपल्या धर्माचे रक्षक जन्माला आले. हळूहळू राजे मोठे होऊ लागले. मातीचे किल्ले बनवायचे, हातामध्ये शमशेर घ्यायची आणि आऊसाहेबांनी शब्द दिला, राजे स्वराज्याची निर्मिती करायची, उद्धार करायचा आहे लोकांचा, 18 पगड जाती एकत्र करा आणि प्रत्येकाला धर्म काय हे शिकवा, प्रत्येकाला धर्म काय हा कसा टिकवून ठेवायचा ही शिकवण द्या. हा जिजाऊचा शूर छावा, रचुनी त्याने गनिमी कावा, हो केले शत्रूला हो ठार, केले शत्रूला हो ठार, निघाला निघाला भवानीचा शिलेदार, हाती घेऊन तलवार, होऊनी घोड्यावरती स्वार, निघाला निघाला भवानीचा शिलेदार, हाती भवानीचा हाती घेऊन तलवार. बोल प्रताप पुरंदर सिंहासनस्थ श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज. वा, आता खरे मावळे शोभतात तुम्ही. कटे मगर पिछे ना हटे, अंधाराला घाबरू नको, आभाळाची साथ आहे, मुडेल पण वाकणार नाही, हीच मराठ्यांची जात. आज प्रत्येक हिंदू जागृत उठला होता, प्रत्येकाने हात वरती केले होते. राजे हा शब्द असा आहे महाराज, कितीही दूरवर व्यक्ती असू द्या, त्या व्यक्तीला वाकून मुजरा करावा असं वाटतं. असे शिवाजी राजे आहेत महाराज. जास्त वर्ष नाही, फक्त 50 वर्ष जगले, पण आज 5 वर्षाचं लेकरू जरी समोर आलं ना तर त्याच्या मनामध्ये विचार येतो, आपण शिवाजी राजे नाही पण त्याचे मावळे तरी झालं पाहिजे. सांगण्याचा उद्देश असा आहे, अभंग निवडला तुकोबारायांचा आणि त्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला, धर्माचे पालन, आपल्या धर्माचं रक्षण करा. जसं ज्ञानोबाराय तुकोबारायांनी बुद्धी दिली तसं कीर्तन करण्याचा प्रयत्न केला. समस्त ग्रामस्थ मंडळी आणि शिवशाही समिती यांचे आभार मानते. ऐका.